सेवानिवृत्त समारंभाचे औचित्य. विस्तार अधिकारी डी. व्ही. पवार यांचा सन्मानपूर्वक निरोप. संग्रामपूर, 29 एप्रिल रोजी पंचायत समिती संग्रामपूर येथे कार्यरत असलेले विस्तार अधिकारी पवार यांचा सेवानिवृत्त समारंभ मंगळवारी छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी एम. बी. पायघन, सहाय्यक गट विकास अधिकारी, सहाय्यक प्रशासन अधिकारी थिटे, विस्तार अधिकारी ए. के. नवले, पी. आर. सोनोने यांची उपस्थिती होती. कार्यक्रमामध्ये अधिकारी व कर्मचारी यांनी आपल्या मनोगतातून पवार यांचे कार्य, योगदान आणि सहकार्य यांचा गौरव खूप आनंदात, उत्साहात केला. दीर्घ सेवेनंतर श्री. पवार यांनी कर्तव्याचा शेवटचा टप्पा सन्मानाने पूर्ण केला. याबद्दल उपस्थितांनी अभिनंदन व्यक्त केले. पवार यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा सन्मान देत पंचायत समितीच्या वतीने भावपूर्ण निरोप देण्यात आला. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन सुभाष इंगळे यांनी केले.
माझे मार्गदर्शक पवार सर यांचा आज मी सभागृहाच्या वतीनं साहेबांना विनंती.